आपण पाहत आहात karadtodaynews.
Pune Bangalore महामार्गावर सहापदरीकरणाअंतर्गत वाठार येथे सहापदरी भराव पुलाचे काम गतीने सुरू आहे. या ठिकाणी वाठार हायस्कूल ते वाठार या दरम्यान एक मोठा अंडरपास तर दोन लहान भुयारी मार्ग उभारले जात असल्याने वाठार हायस्कूलच्या थोड्या अंतरापासून वाठारच्या मांडपुलापर्यंत भव्य सहा लेनचा भराव पूल होणार आहे. या भराव पुलात वाठार येथे पहिला मोठा मोठ्या वाहनांसाठी अंडरपास असणार आहे. आता आणखी एक मोठा मोठ्या वाहनांसाठी अंडरपास व दोन लहान भुयारी मार्ग लहान वाहनांसाठी उभारणी केली जात आहे. डी पी जैन कंपनीच्या वतीने सध्या या ठिकाणी गतीने काम सुरू असून वाठार, वाठार हायस्कूल व आटके येथे जुन्या अंडरपासवर तिसऱ्या लेनच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. वाठार येथील मोठ्या अंडरपासचे काम सुरू असताना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. वाठार हायस्कूलच्या पुढे वाठार बाजूस या भराव पुलाचे सध्या गतीने काम सुरू आहे. आपण पाहू शकता या भराव पुलाचा मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या यंत्रणेच्या साहाय्याने हा सहा लेनचा रस्ता करण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी सध्या संपूर्ण वाठार हायस्कूल ते वाठार दरम्यान युद्धपातळीवर काम सुरू आहे. याशिवाय वाठार हायस्कूलच्या समोर असणाऱ्या अंडरपासवरही तिसऱ्या लेनचे काम सुरू आहे. आपण पाहू शकता ही नव्याने तिसरी लेन तयार केली जात आहे.